शकुनीच्या जादुई फास्यांची गोष्ट महाभारताच्या कथानकात एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि रोचक भाग आहे. शकुनी मामा, गंधार राजकुमार आणि दुर्योधनाच्या षड्यंत्रातील मुख्य सूत्रधार, आपल्या धूर्त बुद्धिमत्तेच्या आणि जादुई फास्यांच्या खेळामुळे प्रसिद्ध झाला. या फास्यांनी अनेक घटनांना वेगळे वळण दिले आणि पांडवांच्या जीवनात नाट्यमय बदल घडवून आणले. गंधार राज्यातल्या राजप्रासादाच्या एका दुर्गम कक्षात राजा सुबल आपल्या एकुलत्या एक मुलासाठी एक खास भेट तयार करत होता. राजा सुबल अत्यंत कर्तबगार होता, परंतु त्याला माहीत होतं की हस्तिनापूरमधील राजकारण त्याच्या कुटुंबासाठी घातक ठरेल. त्याच्या मुलासाठी तो बनवणार होता काहीतरी असाधारण, एक असा जादुई वस्त्र ज्यामुळे शकुनी कोणत्याही खेळात कधीच हरू शकणार नाही. गंधारच्या गुप्त विद्या आणि जादूचा अभ्यास करणारे लोक सुबलासाठी काम करत होते. त्यांना ही विद्या अवगत होती की विशिष्ट प्रकारचे हाड आणि मंत्रोच्चारांच्या सहाय्याने खेळातील यश निश्चित करता येईल. ते राजासाठी फास्यांचा संच बनवत होते, ज्यामध्ये केवळ प्रवीणता नाही, तर एका गूढ शक्तीची देखील कृपा होती. राजा सुबलाने आपल्या कुटुंबातील सर्वोच्च विश्वासू व्यक्तींना बोलावून घेतले, ज्यांनी प्राचीन जादूशास्त्रातील गहन अभ्यास केला होता. फासे बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं होतं एका विशिष्ट प्रकाराच्या हाडांचा वापर. हे हाड अनिवार्यपणे कोणत्या तरी महान योद्ध्याचे असावे लागते, ज्याच्या रक्तात प्राचीन शक्तीचे सूक्ष्म अंश असावेत. एका मध्यरात्रीच्या साक्षीने फासे तयार करण्याचे कार्य सुरू झाले. गंधारच्या पुरोहितांनी मंत्रांचे पवित्र उच्चार करत राजा सुबलाच्या एका पूर्वजाच्या हाडांमधून फास्यांचा संच तयार केला. हाडांचे हे तुकडे जादूच्या मंत्रांनी संजीवित केले गेले आणि त्यांच्यावर अशा प्रकारचे तंत्रज्ञान लावले गेले की ते कधीच हरू शकणार नाही. कोणत्याही स्थितीत हे फासे फक्त त्यांच्या मालकाच्या इच्छेप्रमाणे पडतील. हस्तिनापूरच्या राजपरिवारात शकुनीची बहीण गंधारीचे धृतराष्ट्राशी लग्न झाले. धृतराष्ट्र आंधळा असल्यामुळे गंधारीच्या कुटुंबाला हे लग्न अपमानजनक वाटले. गंधारच्या कुटुंबाला धृतराष्ट्राची अंधत्वाची स्थिती कधीच मान्य नव्हती आणि म्हणूनच शकुनीने आपल्या फास्यांच्या मदतीने हस्तिनापूरचा सर्वनाश करण्याची शपथ घेतली. त्याच्या या जादुई फास्यांच्या सहाय्याने शकुनीने हस्तिनापूरच्या राजकारणात शिरकाव केला आणि त्याच्या योजनांची सुरुवात केली. त्याला माहीत होतं की जादूच्या या फास्यांच्या सहाय्याने तो कोणत्याही परिस्थितीत विजय मिळवू शकतो. त्याच्या मनात आता केवळ एकच विचार होता, हस्तिनापूरच्या राजघराण्याचा नाश. दुर्योधन हा शकुनीच्या हातातील प्यादा होता. दुर्योधनाला पांडवांप्रती अपार द्वेष होता, ज्याचा फायदा घेत शकुनीने त्याला आपल्या फास्यांच्या खेळात ओढले. दुर्योधनाची इच्छा होती की पांडवांना हस्तिनापूरच्या राजगादीपासून कायमचे दूर ठेवावे. शकुनीने दुर्योधनाला सांगितले की फास्यांच्या खेळामध्ये तो पांडवांना हरवून त्यांना त्यांची सर्व संपत्ती आणि राज्य गमवायला भाग पाडेल. शकुनीच्या जादुई फास्यांच्या खेळात कधीच अपयश येणार नव्हतं. दुर्योधनाला हे ठाऊक होतं, म्हणूनच त्याने विश्वासाने या खेळात भाग घेतला. महाभारतातील सर्वात निर्णायक घटना म्हणजे द्यूतसभा, ज्यामध्ये शकुनीने आपल्या फास्यांच्या जादूचा पहिल्यांदा वापर केला.
हस्तिनापूरच्या राजसभेत हे फासे आणले गेले, ज्यांची गूढ शक्ती फक्त शकुनीला माहीत होती. युधिष्ठिर, जो आपल्या नीतिमत्तेमुळे खेळात भाग घेण्यास भाग पाडला गेला होता, तो त्याच्या नियतीच्या चक्रात अडकला. शकुनीने खेळाच्या दरम्यान आपल्या जादुई फास्यांचा असा काही प्रयोग केला की प्रत्येक वेळेस जे फासे पडले ते दुर्योधनाच्या बाजूनेच पडले. सुरुवातीला पांडवांनी आपल्या धनसंपत्तीवर खेळला आणि सगळं गमावलं. मग त्यांनी आपली राज्ये खेळली, भाऊ आणि शेवटी द्रौपदीसुद्धा. फास्यांमधील जादू आणि शकुनीची धूर्त बुद्धिमत्ता यांचा हा खेळ पांडवांसाठी विनाशकारी ठरला. युधिष्ठिरला फास्यांमध्ये नेहमी पराभवच वाट्याला आला, कारण शकुनीच्या फास्यांमध्ये जादुई प्रभाव होता. हे फासे शकुनीच्या नियंत्रणात होते आणि त्यामुळे पांडवांचा पराभव निश्चित होता. द्यूतसभेत युधिष्ठिरने आपली बायको द्रौपदीला देखील हरवले. द्रौपदीला सभेमध्ये खेचून आणले गेले आणि तिचा अपमान करण्यात आला. पांडवांसाठी हा क्षण अत्यंत अपमानास्पद होता. द्रौपदीच्या अपमानाने महाभारताच्या युद्धाच्या बीजांची पेरणी झाली. द्रौपदीने सभेत उपस्थित सर्वांना शाप दिला की ज्यांनी तिचा अपमान केला त्यांना निश्चितच विनाश भोगावा लागेल. तिच्या शापाने शकुनीच्या नियतीचा शेवट ठरला. फास्यांच्या जादूच्या खेळामुळे सुरू झालेले हे षडयंत्र आता संपूर्ण विनाशाच्या दिशेने वाटचाल करत होते. द्यूतसभेतील पराभवानंतर पांडवांना बारा वर्षांचा वनवास आणि त्यानंतर एका वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागला. या काळात त्यांनी आपल्या पराभवाचा सूड घेण्याची तयारी केली. भीमाने शपथ घेतली की तो शकुनीचा वध करेल आणि त्याच्या फास्यांच्या खेळाचा बदला घेईल. वनवासादरम्यान पांडवांना फास्यांमुळे झालेल्या पराभवाचे दुःख आणि अपमान कायमच्या आठवत राहिलं. त्यांनी आपल्या शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी कठोर मेहनत घेतली आणि त्यांच्या मनात सूडाची ज्वाला पेटत राहिली. महाभारताच्या युद्धाची तयारी सुरू झाली. कुरुक्षेत्राच्या युद्धात शकुनीने आपली धूर्त बुद्धिमत्ता आणि कुटिलता दाखवून दिली. युद्धाच्या रणभूमीवर त्याने कौरवांचा सल्लागार म्हणून काम केलं आणि आपल्या रणनीतीतून पांडवांना पराभूत करण्याचा प्रयत्न केला. परंतु फास्यांमधील जादू युद्धाच्या रणांगणावर निष्प्रभ ठरली. रणभूमीवर योद्ध्यांची क्षमता आणि कर्तृत्व अधिक महत्त्वाचे ठरले. भीमाने आपल्या प्रतिज्ञेप्रमाणे शकुनीचा शोध घेतला. कुरुक्षेत्राच्या युद्धात दिवसेंदिवस हालचाली तीव्र होत होत्या. एका निर्णायक दिवशी भीमाने अखेर शकुनीसमोर उभं राहण्याची वेळ साधली. युधिष्ठिरच्या डोळ्यात आक्रोश आणि अपमानाचं प्रतिबिंब होतं. द्रौपदीच्या अपमानाचा भयंकर सूड साठवलेल्या भीमाच्या मनात मात्र प्रतिज्ञा पूर्ण करण्याची ज्वाला होती. शकुनी, जो आपल्या धूर्त बुद्धिमत्तेने अनेक डावपेच लढवणारा राजकारणी होता, युद्धाच्या रणांगणात भीमासमोर लढण्यासाठी मानसिकदृष्ट्या सज्ज नव्हता. तो एक योद्धा नव्हता, तो राजकारणाचा मास्टरमाइंड होता. परंतु रणभूमीवर त्याला सामना करावा लागणार होता त्या भीमासारख्या जबरदस्त योद्ध्याशी. शकुनीला माहीत होतं की त्याचे फासे यावेळी त्याला वाचवू शकणार नाही.
त्याचं मन युद्धाच्या शाळुगिरीत जास्त रमलं होतं. जादूच्या खेळातच त्याची ताकद होती, पण प्रत्यक्ष शस्त्र हातात घेऊन रणांगणात उभं राहण्याची त्याच्यात क्षमता नव्हती. तथापि त्याच्या मनात अजूनही एक विचार होता, कुठेतरी जादूच्या फास्यांचा शेवटचा प्रयोग करू शकतो का? पण या रणात जादू निष्प्रभ ठरली होती. भीमाने आपल्या विशाल गदेला फिरवत भीषण गर्जना केली आणि रणभूमीवर प्रचंड शक्तीने धावत शकुनीवर हल्ला केला. एका प्रहारातच भीमाने शकुनीला जमिनीवर पाडलं. दोघांच्या मध्ये अखेरचा संवाद झाला. शकुनी थकलेला आणि पराभूत दिसत होता. त्याने भीमाला पाहिलं आणि हसून म्हणाला, माझं आयुष्य फास्यांवरच अवलंबून होतं, पण आज युद्धाचा निर्णय हाताने करायचा आहे. माझ्या जादूने मला आजपर्यंत वाचवलं, पण रणांगणावर तुझ्यासारख्या शक्तिशाली योद्ध्यासमोर ती जादू चालणार नाही. भीमाचा चेहरा कडक झाला. त्याने फासे जमिनीवर फेकले आणि गर्जना केली, जादूने तू आमचं आयुष्य नष्ट केलं, पण आज या फास्यांच्या धूर्त खेळाचा शेवट होणार आहे. भीमाने प्रचंड बलाने शकुनीवर हल्ला करत त्याचं मस्तक उडवलं. जादुई फास्यांच्या अधिपत्यावर जीवित राहणाऱ्या शकुनीचा अखेर मृत्यू झाला आणि त्याच्यासोबतच त्याच्या जादुई फास्यांचा अंत झाला. रणभूमीवर फासे विखुरले आणि त्यांच्या जादूची ताकद एकदाची संपली. शकुनीच्या मृत्यूसोबतच जादुई फास्यांचं रहस्यही संपलं. त्यांचं मूळ असं होतं की हे फासे केवळ कुटील योजनांसाठीच उपयोगी होते, पण ते सच्चा युद्धाच्या रणात उपयोगी पडले नाही. पांडवांसाठी हा क्षण अत्यंत विजयाचा होता, कारण त्यांच्या जीवनातील सर्वात मोठा शत्रू पराभूत झाला होता. भीमाच्या हातात फासे होते, ज्या फास्यांनी त्याच्या भावांना आणि द्रौपदीला अपमान सहन करायला लावलं होतं. त्याने ते फासे जमिनीवर फेकून मोडले आणि शपथ घेतली की आता या फास्यांसह कोणतंही अन्याय किंवा अपमान परत होणार नाही. जादुई फासे, ज्यांनी एकदा हस्तिनापूरच्या इतिहासाला कलाटणी दिली होती, अखेर त्या रणांगणात चिरडले गेले आणि इतिहासात फक्त एक कथा उरली. शकुनीच्या फास्यांची ही रहस्यकथा महाभारतात एक नवी दिशा देणारी ठरली. फास्यांच्या खेळात नशीब, नियती आणि जादू यांनी पांडवांना पराजित केलं होतं, परंतु युद्धाच्या रणात ताकद, सत्य आणि शौर्य हाच विजयाचा मार्ग ठरला. शकुनीचे फासे जरी धूर्ततेने यश मिळवत असले तरी अखेरीस त्या जादूचा अंत झाला. महाभारताच्या या कथेने एक महत्त्वपूर्ण संदेश दिला, धूर्तता आणि जादू कितीही शक्तिशाली असली तरी सत्य आणि शौर्याचं वर्चस्व अखेरच्या क्षणीच विजय मिळवून देतं. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला त्वरित सबस्क्राईब करा.